उद्धव ठाकरे यांना खाजवून खरूज आणण्याची खूप घाण सवय लागली आहे. अगोदर ते स्वतःच खाजवून खरूज आणतात, त्या खरूजाला पुन्हा खाजवतात, मग स्वतःच रक्तबंबाळ होतात आणि मग त्याचं खापर इतरांवर फोडून आरडाओरडा करायला लागतात. आम्ही हे जे काही बोललो आहोत ते उगाच बोललेलो नाही, यामागे उद्धव ठाकरे यांचं वागणं कारणीभूत आहे. ते कसं ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा वेळ न घालवता सुरू करू आजच्या व्हिडिओला. जय महाराष्ट्र मित्रांनो. महायुतीच्या प्रचारासाठी पंतप्रधान narendra modi यांनी पुण्यामध्ये सभा घेतली. सभेतून भाषण करत असताना narendra modi यांनी एका भटकत्या आत्म्याचा उल्लेख केला आणि आपल्या भाषणामधून narendra modi असं बोलले की या भटकत्या आत्म्याने गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र नासवला आहे, सोबतच देशाचं राजकारण देखील अस्थिर करण्याचा प्रयत्न या भटकत्या आत्म्याने केला आहे. हा भटकता आत्मा नेहमीच विकासाच्या आड येत असतो. तेव्हा यावेळी 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्याच्या मतदानातून या भटकत्या आत्म्याला आवर घाला. बरं, हे सगळं बोलत असताना narendra modi यांनी हे स्पष्ट केलंच नाही की तो भटकता आत्मा कोण आहे ते. पत्रकारांनी सभा संपल्यानंतर अजितदादांना प्रश्न केला की नरेंद्र मोदींनी ज्या भटकत्या आत्म्याचा उल्लेख केला तो भटकता आत्मा नक्की कोण आहे बरं? यावर अजितदादा असं बोलले की मला माहीत नाही की narendra modi भटकता आत्मा कोणाला बोलले आहेत. आता पुन्हा त्यांची पुढे एक सभा होणार आहे, मी तिथे असणार आहे, तेव्हा मी narendra modi यांना खाजगीमध्ये नक्कीच विचारेन की तुम्ही भटकता आत्मा कोणाला बोलला आहात. जेव्हा ते मला याचं उत्तर देतील ते उत्तर मी तुम्हाला जसंच्या तसं सांगेन. आणि अजितदादांनी हा विषय तिथेच संपवून टाकला. याला म्हणतात राजकीय हुशारी. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे ही राजकीय हुशारी आधी पण नव्हती, आत्ता पण नाहीये आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांना ही राजकीय हुशारी येईल अशी सुतराम शक्यता देखील नाहीये. narendra modi कोणाला भटकता आत्मा बोलले हे सगळ्यांनाच कळून चुकलं, मात्र कोणीही उघडपणे ते नाव घेतलं नव्हतं. अखेर ते नाव उद्धव ठाकरे यांनीच घेतलं आणि आता सगळेजण भटकता आत्मा कोण आहे हे उघड उघड बोलायला लागले. मित्रांनो, भटकता आत्मा बोलल्यानंतर नरेंद्र मोदींनी ज्यांचा अनुल्लेख केला तो भटकता आत्मा दुसरा तिसरा कोणी नाही तर sharad pawar आहेत असं उद्धव ठाकरेच आपल्या सभेतून बोलून गेले. विश्वास बसत नाहीये ना? बघा बघा, उद्धव ठाकरे यांनी आपल्या प्रचार सभेतून sharad pawar साहेब यांनाच कसं उघडं पाडलं. जाहीरपणे कोणीही sharad pawar यांना भटकता आत्मा बोललं नाही, मात्र उद्धव ठाकरे यांनी ते जाहीरच करून टाकलं की narendra modi हे sharad pawar यांनाच भटकता आत्मा बोलले. उद्धव ठाकरे यांनी हे जाणून बुजून केलं असेल का? यावर आपण बोलूया. आपण अगोदर उद्धव ठाकरे नेमकं काय बोलले आणि त्यांनी sharad pawar यांना कसं उघडं पाडलं आणि त्यानंतर ते सुद्धा कसे बेताल बडबड करत उघडे पडले हे आधी बघूया.
काल ते काय म्हणाले, मला असं वाटतं, कारण आज ajit pawar म्हणाले की पुढच्या सभेत मी त्यांना विचारीन की भटकती आत्मा ते कोणाला बोललेत. काय भटकती आत्मा तुम्ही कोणाला बोललात? पवार साहेबांना बोललात? मग जसे भटकती आत्मा असते ना, तसं काही एक वखवखलेला आत्मा सुद्धा असतो, बुभुक्षित आत्मा असतो. आणि हा वखवखलेला आत्मा कसा असतो माहितीये? सगळीकडे जातो आणि सगळं काय, मग पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला लढतायत, मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला लढतोय आणि हे स्वतःसाठी लढतायत. मी माझं माझ्यासाठी आणि सगळी कामं मित्रांसाठी. आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत. त्यांना मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल, कारण मुख्यमंत्री बनायला लोकांची मतं लागतात.
उद्धव ठाकरे यांच्यामुळे भटकती आत्मा कोण आहे हे अख्ख्या जगाला ठळकपणे कळलेलं आहे. त्याबद्दल उद्धव ठाकरे यांचे मनापासून कोटी कोटी आभार. नरेंद्र मोदींनी भटकती आत्मा हा उल्लेख केला, शरद पवारांपेक्षा उद्धव ठाकरेंनाच त्याचा जास्त त्रास झाला आणि राग आला. तेव्हा उद्धव ठाकरे यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या पुढच्या सभांमधून सुद्धा सातत्याने भटकती आत्मा हा उल्लेख करत चला. आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच उद्धव ठाकरे यांनी आणखी एक गंमत केलेली आहे. आता ती गंमत काय आहे हे उद्धव ठाकरे यांच्याकडूनच तुम्ही आधी ऐका आणि मग आपण त्यावर बोलूया.
सुप्रियाताई, तुझं मला कौतुक करायला पाहिजे, कारण हे असे प्रसंग फार यातनादायी असतात. आम्ही त्यातून गेलोय, जात असतोच. माझं ठीक आहे, मी एक मुलगा म्हणून उभा राहिलो, पण तू तर मुलगी आहेस, महिला आहेस, तरी देखील तू पहाडासारखी तुझ्या बाबांसोबत उभी राहिली, याचा मला आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील बांधवांना आणि भगिनींना तुझा अभिमान आहे.
उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की त्यांना सुप्रिया सुळे यांचा अभिमान आहे. का तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर, अजितदादा वेगळे झाल्यानंतर देखील सुप्रिया सुळे आपल्या वडिलांच्या पाठीमागे एखाद्या पहाडाप्रमाणे खंबीरपणे उभ्या होत्या आणि त्या अजूनही तशाच खंबीर आहेत. अहो मग काय करायला हवं होतं? अख्ख्या जगाला माहिती आहे सुप्रिया सुळे अजितदादांसोबत जाणं शक्यच नाही. पर्याय काय आहे त्यांच्याकडे दुसरा? sharad pawar यांना पाठिंबा देण्याव्यतिरिक्त भाऊ तोरसेकर यांनी आपल्या एका व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं आहे की पवार घराणं, पवार कुटुंब सत्तेशिवाय राहू शकत नाही. आता बघा, भाऊ तोरसेकर स्वतः सांगतात, baramati लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार निवडून आल्यानंतर त्यांना विजयाचा पहिला हार सुप्रियाताईच घालणार आहेत. उद्धव ठाकरे, तेव्हा तुम्ही असं म्हणाल का हो की सुप्रिया मला तुझा अभिमान आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यासाठी उद्धव ठाकरे सुप्रिया सुळे यांचं कौतुक करतात त्याच्या अगदी विरोधात यांचं स्वतःचं वर्तन आहे. म्हणजे काय, प्रत्येक सभेमध्ये रडारड करायची, खोके खोके, गद्दार गद्दार, मिंधे मिंधे ओरडायचं, बाप चोरला पक्ष चोरला असं सतत म्हणत राहायचं. मित्रांनो, यावर एक खूप छान रॅप सॉन्ग होऊ शकतं बरं का. बाप चोरला माझा पक्ष चोरला, बाप चोरला माझा पक्ष चोरला. आदित्य रावांच्या हातामध्ये गिटार देऊन उद्धव ठाकरे माईकवर हे गाणं गात आहेत. अनिल परब, sanjay raut हे वेगवेगळे वाद्य वाजवत आहेत. कल्पना करा मित्रांनो, काय मजा येईल ना. यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. sanjay raut यांनी उद्धव ठाकरे यांना जे स्वप्न दाखवलेलं आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठा गट न भूतो न भविष्यती अशी गरुड झेप घेणार आहे. मात्र झेप घेण्यासाठी हे गरुड अजिबातच नाहीत. उद्धव ठाकरे यांच्या अवतीभोवती सगळे माकडच जमा झालेले आहेत, त्याच्यामुळे यांच्या उडीला फार फार तर माकड उडी म्हणता येईल. मित्रांनो, 20 मे पर्यंत तुम्हा सगळ्यांचं ही राजकीय मंडळी तुफान मनोरंजन करणार आहेत आणि ते राजकीय मनोरंजन खुमासदार पद्धतीने आम्ही तुमच्यासमोर आणतच राहणार आहोत. तेव्हा MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल बघत राहा. आपलं मत कमेंटमध्ये बिनधास्तपणे मांडत चला. उद्धव ठाकरे यांचं भाषण सुरू असताना त्यांच्या मागे बसलेले sharad pawar आणि त्यांचे कार्यकर्ते यांचे चेहरे बघा, किती उदास, भकास आणि पराभूत मानसिकतेचे वाटत आहेत. किंवा आपण असं म्हणू शकतो की उद्धव ठाकरे यांच्या या बडबडीला sharad pawar साहेब सुद्धा कंटाळले आहेत. पण आता काय करता, बोलता येत नाही, सांगता येत नाही, सहनही होत नाही. पवार साहेब 20 तारखेपर्यंतच हो, नंतर परत विधानसभा लागेपर्यंत उद्धवरावांना तुम्हाला तुमच्या मंचावर बोलवायची काहीच गरज नाही. किंबहुना शक्यता तर अशी आहे की या निवडणुकीनंतरच ही महाभकास आघाडी कमाल फुटणार आहे. चहा बिस्किट पत्रकार सुद्धा तोंड लपवत पळणार आहेत. कधी कधी या चहा बिस्किट पत्रकारांचं आश्चर्य वाटतं. हे आपली बातमी देताना त्याचं हेडिंग काय देतात, उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडली. अहो, तोफ वगैरे काही नाही, दिवाळीमध्ये लहान लहान मुलं टिकल्या फोडतात ना, तसला आवाज आहे हा. तेव्हा हेडिंग देताना आता असं हेडिंग द्या, अमुक अमुक ठिकाणी भाषण करत असताना उद्धव ठाकरे यांची टिकली वाजली. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं भाषण तोफ धडाडल्यासारखं आहे की टिकलीच्या आवाजासारखं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या Bharat Prapanch या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat prapanch हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा महाप्रपंच प्रमाणेच आमच्या bharat prapanch या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat prapanch या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.